निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता होत पोलीस काय करतात गोट्या गीते नावाचा जो गुंड आहे ज्याने अठ्ठेचाळीस रिव्हॉल्व्हलच्या प्रकरणावर त्यांनी परवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावरती तीनशे सात दाखल करा असं कोर्टाने सांगितल्यानंतर तो पोलीस स्टेशनला गेला आणि तिथे पोलिसांचा सत्कार केला म्हणजे कालच तरी सांगितलं की परळी हे स्वतंत्र राज्य घोषित करा राष्ट्र घोषित करा आणि तिथे धनंजय मुंडेंना पंतप्रधान करा ते एवढंच राहिलं परळीमध्ये आम्ही तेच म्हणत होतो ना तुम्हाला की जोपर्यंत हे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत हे असं होणार पोलीस काही करणार नाहीत म्हणजे धांगडिंग चालूच राहणार त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यायचा ह्याचं कारण हे की पोलीस इंटरफिअरन्स प्रेशर हे सगळं नील करायचं असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा क्रमप्राप्त होता पण आता इतकं भ्रष्टाचाराचं प्रकरण येऊ सुद्धा अजितदादांना प्रश्न मिळाला विचारल्यानंतर असं काहीतरी सोंग घेऊन एसआयटी सी आय बी सीबीआय यांना सांगितलंय ना, ना? तो प्रश्न काय आहे की वाल्मिकी कराड यांनी गरीब शेतकऱ्यांकडून पैसे घेतले आहेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांनाशी बोला त्याचं काय करायचं अजित आता बोलायलाच तयार नाहीत प्रश्न काय कुणाचा मारामारीचा नव्हता पैसे घेतलेत की नाही तो घेतले त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात एरवी सरकार हा अन्याय होतोय त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही याच्याविरुद्ध का नाही बाबा बोलत आहे आणि इतका मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होतोय की वाल्मिककरांनी त्यांच्या बंगल्यावरनं निघून सह्याद्री रेस्ट गेस्ट हाऊसला मिटिंग घेतली आणि नंतर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बसून पैसे घेतले नाही मला आश्चर्य वाटत अजितदादा हे बोलू शकतात कोणाला ए वाट ठीक आहे ते अजितदादा आहेत ते मालक आहेत महाराष्ट्राचे छत्तीस दिवसांनी तुम्हाला कळतं ते वाल्मिक कराडचे मित्र आहेत हे काय सरकार आहे का मुस्करी आहे